नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. वसंत पाटोळे यांच्या घातपाताबद्दल तासगाव पोलीस ठाण्याच्या बेदखल प्रकरणी क्रांतीवीर उमाजी नाईक मंडळाचे वतीने लाक्षणिक उपोषण. बाळासो वसंत पाटोळे यांचा देवदर्शन करून येत असताना अपघात घडवून आणला, त्यात त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून या प्रकरणी तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद असून आरोपीची नावे माहीत असून सुद्धा कोणतीही तक्रार कारवाई करत नसल्याने उमाजी नाईक समाज मंडळ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आले. जर पाटोळे कुटुंबाला न्याय न मिळाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे.
उमाजी नाईक समाज सुधारक मंडळ महाराष्ट्र राज्य या ठिकाणी नरवीर उमाजी नाईक समाज सुधारक मंडळाच्या वतीनं बाळासाहेब पाटोळे नावाचा आमचा कार्यकर्ता, वाघापूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, याचं जे दुःखद निधन झालंय ते अपघाती केलं गेलेलं आहे. ते 2-3 दारुडे एका गाडीवर बसून प्रवास करत होते आणि बाळासाहेब पुढे प्रवास करत होता. जोरात धडक मारून बाळासाहेबाला त्या लोकांनी पाडलं आणि त्याच्यामध्ये तो गंभीर जखमी झाला. गंभीर अवस्थेमध्ये, जखमी अवस्थेतच ते टाकून लोक पळाले आणि त्याचे जे ठेकेदार होते त्या ठेकेदारांनी जाणीवपूर्वक बाळासाहेबाला तिथंच टाकलं आणि संबंधित जे दारू पिऊन नशेत असणाऱ्या त्या कामगारांना त्यांनी, ज्यांनी जे अपराधी आहेत, गुन्हेगार आहेत, त्यांना दवाखान्यामध्ये दाखल केलं. अशी घटना 28 जानेवारीला घडलेली. या गोष्टीला 3.5 महिने झाले. संबंधित आमच्या या नातेवाईकांनी तासगाव पोलीस स्टेशनशी वेळोवेळी संपर्क केला, त्यांच्याशी विनंती केली की आमचा मुलगा मेलेला आहे, आम्हाला न्याय द्या. अद्यापही त्या लोकांनी काहीही त्याच्यावर कारवाई केलेली नाही. 3.5 महिने झाले, घरातला करता पुरुष मेलेला आहे, आई वडील आता वृद्ध आहेत, त्यांचं जगण्याचं साधन हिरावून घेतलं गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये ही दुःखाची घटना घडल्यानंतर आमच्या या नरवीर उमाजी नाईक समाज सुधारक मंडळानं त्याच्यामध्ये झेप घेतलेली आहे आणि या जिल्ह्यातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना आज उपोषणासाठी मी पाचारण केलं होतं. त्याप्रमाणे नोटीस पण बजावलेली आहे. कलेक्टरना नोटीस दिली, SPना नोटीस दिली आणि संबंधित पोलीस खात्याला सुद्धा नोटीस दिली. परंतु हे लोक वाऱ्यावर सोडतायत, आलोबाच्या कोलोबाच्या गोष्टी सांगतायत. ही दुर्दैवाची गोष्ट आहे आणि म्हणून हे आमचं आंदोलन आहे ते शांतता मार्गाने आहे. आमच्या वाट शासनकर्त्यांनी बघू नये अशा प्रकारची माझी आव्हानात्मक विनंती आहे. जर हे लोक न्यायच देणार नसतील, संबंधितांना अटक करणार नसतील, तर तासगाव पोलीस स्टेशनच्या दारात जाऊन त्याची तोडफोड केल्याशिवाय सोडणार नाही, अशा प्रकारचा आजचा आमचा निर्धार आहे.